आपण एक नाही का जवसाची चटणी एक करूयात आणि शेंगदाण्याची चटणी एक करूयात. तर त्याच्यासाठी आहे ना आपण ही वाळलेली मिरची घेतली, ही तिखटवाली आहे म्हणून थोडीशी मिरची घेतली. आणि ही जवस, आपण दोन चटण्या बनवणार आहे, एक जवसाची बनवणार आहे, एक शेंगदाण्याची बनवणार आहे. तर त्यासाठी शेंगदाणे घेतले, एक वाटी असते शेंगदाणे, आणि हे जवस एवढं घेतले. मापाने किती घेतले? मापाने घेतलं तर हे 100 ग्रॅमचं पाकिट आहे. हे एक पाकिट घेतलं आहे मी जवसाचं. तर मग त्याच्यासाठी आपण ना हे मस्त भाजून घेऊयात अगोदर खरपूस. शेंगदाणे भाजून घ्यायचे, हे जवस बी भाजून घ्यायचं, शेंगदाणे पण भाजून घ्यायचे. तोपर्यंत शेंगदाणे टाकूयात भाजायला आपण. शेंगदाणे भाजतात आहे तोपर्यंत आपण लसूण सोलून घेऊयात बाळा.
हां.
लसूण आहे ना जरा जास्तच घ्यायचा बाळा, शेंगदाण्याच्या पण चटणी टाकूया. कडक होईपर्यंत शेंगदाणे भाजायचे ना, फुटल्यात ना तडतड भाजून मस्त भाजले ते शेंगदाणे आपले, त्यांना आपण काढून घेऊयात आता. जवस भाजून घेऊयात. आता फुल गॅसवर भाजलं तरी काय नाही, भाजतं पटकन, पण भाजायचं ते पण करपू नाही द्यायचं ह्याला, करपलं की चव जाते मग. हे आपल्या रानात खूप असतं असलं, पण आता विकत आणले आपल्याला, कारण ह्या वर्षी नाही ना जवस आपल्याकडं.
अच्छा अच्छा.
हे असं उडतं खूप हे भाजायला लागल्यावर, टप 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 टप. हे असं मस्त तर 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 उडत राहतं नाही का भाजायला लागल्यावर. पॉपकॉर्न उडतं का तसं. ह्याचा वास भाजला ना मस्त खमंग असा वास येतो ह्याचा. हे उडलं तर उडू द्यायचं, कारण हे आता उडतच असतं भाजायला लागल्यावर. परत विचून घ्यायचं याच्यावरच. हे ना काढून घेऊयात आता. भाजले मस्त फुलले हे, वास बी खूप छान येतो ह्याचा.
हे उरलेलं भरून घेऊयात आपण. खूप उरले तडतड तडतड झाले आहेत ना पावसामुळं, तर थोडे एक 5-10 मिनटं आपण गॅसवर म्हणजे तव्यावर ठेवून घेऊयात, म्हणजे जरा कडक होतील, थोड्या वाटता येतील आपल्याला अशा, नाही का? नाही तर वाटणार नाही येत नंतर मग मला. आपण आहे ना पाट्यावर बनवणार आहे ही चटणी, त्याच्यासाठी थोडीसं गरम करून घेऊयात ह्या मिरच्या. तर पण ही मॉइश्चर आहे ना त्याच्यात, मग ते कडक कसे होणार, त्याच्यासाठी भाजून घेतलं होतं मग मी. त्याच्यात आहे ना मीठ टाकून घेऊयात, म्हणजे मिरची बारीक होईल पटकन. आणि अर्धे अर्धीच वाटून घेते मिरची, एकदम नाही वाटत. बघू तर एकदम वाटतं आधी. ह्याच्यातच आहे ना आपण शेंगदाणे बारीक करून घेऊयात. शेंगदाणे बारीक नाही करायचे, अर्धे काचे अर्धे काचे ठेवायचे शेंगदाणे. मिरची वाटताना थोडंसं मीठ टाकलं होतं, आता थोडंसं टाकून घेऊयात नाही का, म्हणजे एकत्र होऊन जाईल सगळं. हे शेंगदाणे ना, हे शेंगदाणे असेच भरभरीत ठेवायचे, बारीक नाही करायचे शेंगदाणे. मग जसे दाताखाली खायला लागते ना करकर, मस्त वाटते खायला चटणी अशी. थोडेसे ना ह्याच्यात लसूण टाकून घेऊयात आपण, म्हणजे अजून चव वाढेल त्याची लसणाने. अशी लसूण शेंगदाण्याची चटणी तयार आहे आपली.
आपली शेंगदाण्याची चटणी तयार आहे. अशी करून बघा, मस्त लागते चवीला, भाकरीसंग खायला नाही का, असं तोंडी लावायला पण छान आहे जेवताना. आता आहे ना जवसाची चटणी करून घेऊयात आपण. त्याच्यासाठी मिरच्या घेतल्या थोड्याशा, मीठ टाकून घेते म्हणजे नाही का बारीक होईल पटकन ना. हे आहे ना आपण चाळून घेऊया, कारण ओलसर मिरची आहे ना बारीक व्हायला गेली पटकन. वाळलेली असती ना तर बारीक झाली असती. आपण चाळून घेऊ. हे ना ठेवून देते, कारण ही ओलसर आहे ना, वाटत नाही पटकन, कारण खूप वेळ लागेल. हे ना ह्या चटणीत हे जवस बारीक करून घेऊयात आपण आता. पण ह्याच्यात मीठ टाकून घेऊया, मस्त एक जीव करून घेऊयात ह्या मिठाचा आणि ह्याचा. आता ह्याला बारीक नाही करायचं जास्त. ह्यात लसूण वगैरे काय नाही टाकायचा, नुसती मिरची आणि जवस बारीक करायचं. ह्याची लय आग होते हाताची. वास तर खूप छान येतो या चटणीचा, मस्त होते याची चटणी. ही शेंगदाण्याची चटणी आणि जवसाची चटणी ही भरणीत भरून जर ठेवली ना हवाबंद डब्यात, तर आपण 1 महिना 2 महिने मस्त खाऊ शकतो हे भाकरीसोबत, की असं जेवताना तोंडी लावू शकतो. मस्त आहे ना?
मस्तच.